मित्रांनो, आज आपण प्रवेश निर्गम उतारा मिळवण्यासाठीचा जो अर्ज आहे तो लिहिणार आहोत. तर सर्वात प्रथम या ठिकाणी उजव्या बाजूला वरती दिनांक टाकून घ्या. दिनांक 16/6/2024 या तारखेला मी अर्ज लिहित आहे म्हणून मी ही तारीख टाकलेली आहे. तुम्ही ज्या तारखेला अर्ज लिहित आहात ती तारीख तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे लिहायचं आहे पहा प्रति, व्यवस्थित लिहून घ्या, येथे स्वल्पविराम द्या. माननीय मुख्याध्यापक, जसं लिहिलं आहे तसं व्यवस्थित लिहून घ्या. ज्या ठिकाणी बदल करायचे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. मी आता आदर्श विद्यालयामध्ये शिकलेलो आहे, त्यामुळं आदर्श विद्यालय लिहिलेलं आहे. तुम्ही ज्या विद्यालयातून प्रवेश निर्गम उतारा मिळण्याचा अर्ज करत आहात त्याचं इथं नाव लिहायचं आहे. तुमच्या शाळेचं नाव या ठिकाणी लिहा. त्यानंतर त्याचा पत्ता लिहायचा आहे की तुमचं जे विद्यालय आहे ते कुठं आहे. आता माझं आदर्श विद्यालय समतानगरमध्ये आहे, दादर, मुंबई हा माझा पत्ता आहे. तर तुम्ही या ठिकाणी काय लिहायचं आहे बघा, प्रति माननीय मुख्याध्यापक, तुमच्या शाळेचं नाव आणि तुमच्या शाळेच्या नावाचा जो पत्ता आहे तो इथं लिहायचा आहे. शेवट लिहायचा आहे पूर्णविराम. यानंतरचा महत्त्वाचा भाग आहे तो अर्जदार. अर्जदार म्हणजे तुम्ही स्वतःचं तुमचं नाव लिहायचं आहे. मी माझं या ठिकाणी नाव लिहितो संकेत विलास पाटील. संकेत विलास पाटील. तुम्ही तुमचं स्वतःचं नाव लिहायचं आहे. आता आपला विषय जो आहे तो त्याच्या खाली बरोबर इथं अर्जदारच्या खाली विषय लिहा. विषय आपल्याला काय पाहिजे आहे, प्रवेश निर्गम उतारा. प्रवेश निर्गम उतारा मिळणेबाबत हा आपल्या अर्जाचा विषय आहे. असं व्यवस्थित लिहून घ्या. आणि आता अर्जाला आपल्याला सुरुवात करायची आहे. विषयानंतर या ठिकाणी लिहा महोदय, स्वल्पविराम द्या. वरील विषयास अनुसरून, वरील विषयास अनुसरून हे जसं आहे तसं लिहा. ज्या ठिकाणी बदल करायचा तो मी तुम्हाला सांगेन. अनुसरून विनंती अर्ज, विनंती अर्ज करतो की, करतो की, मुली असतील तर मुलींनी या ठिकाणी करते की असं म्हणायचं. ओके. त्यानंतर पुढे बघा, मी संकेत विलास पाटील, तुमचं स्वतःचं नाव लिहा इथं, संकेत विलास पाटील. या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, चेंज करायचं आहे तुमचं नाव. सन खाली लिहूया आपण 2022 2023 हे सुद्धा तुम्ही चेंज करायचं आहे. तुम्ही ज्या वर्षात शिकला आहात ते वर्ष इथं येईल. या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वी हा सुद्धा चेंज येईल. तुम्ही जर 10वी तुमची जी इयत्ता आहे तुम्ही इथं टाकायची आहे. इयत्ता 10वी तुकडी ब इथे चेंज येईल, मध्ये शिकत होतो, शिकत होतो. मुली असतील तर मुलींनी या ठिकाणी होते लिहायचं आहे. माझा रोल नंबर म्हणजे तुमचा स्वतःचा रोल नंबर, तुम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये शिकत होता त्यावेळेसचा माझा रोल नंबर 35 होता, हा चेंज येईल. जर तुम्हाला रोल नंबर तुमचा माहीत नसेल तर हे वाक्य लिहायची गरज नाही. 35 होता. त्याच्यानंतर शेवट करणार आहोत आपण आता. मला माझ्या वैयक्तिक कामासाठी, जसं आहे तसं सगळं लिहून घेत आहे, वैयक्तिक कामासाठी प्रवेश निर्गम उतारा, प्रवेश निर्गम उतारा हवा आहे, हवा आहे, तरी तो मला मिळावा ही नम्र विनंती. याच्यात काहीही बदल करू नका. या ठिकाणी पूर्णविराम. मुलांनो, अर्ज लिहून झालेला आहे. शेवटी आपल्याला सही करायची आहे. या ठिकाणी आपला विश्वासू, मुलींनी काय लिहायचं आहे, आपली विश्वासू किंवा आपली आज्ञाधारक लिहिलं तरी चालेल. खाली तुमचं नाव टाका. मी या ठिकाणी माझं नाव टाकत आहे, संकेत पाटील. आणि आपला विश्वासू जे आहे इथे या ठिकाणी काय करायचे आहे, तुम्ही तुमची सही करायची आहे. मी माझी या ठिकाणी सही केलेली आहे. तर अशा प्रकारे मुलांनो हा प्रवेश निर्गम उतारा मिळण्याचा अर्ज होता. नक्कीच तुम्ही अर्ज खूप चांगला लिहिला आहे आणि तुम्हाला उतारासुद्धा लगेच मिळणार आहे.